परत एकदा शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा तिसरा किंवा चौथा लॉट आपल्याला 32 रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे, 3200 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पूर्ण आपल्याला लाल कलरचा नवीन लॉट आहे. पूर्ण इथं या ठिकाणी पूर्ण लाईन हे खलिफा यांचा लाईन आहे. या लाईनमध्ये आपल्याला बघायचं आहे काय काय बाजारभाव जाणार आहे. सर्व प्रकारचे कांदे आहेत, त्याच्यामध्ये गोल्टी आहे, 2 नंबर आहे, एक्सपोर्ट क्वालिटीचा मोठा गोळा आहे, सरासरी आहे. बघूया काय भाव जातोय. लिलाव चालू झालेला आहे. 2250 रुपये चालू आहे. ओके, 2250 रुपये पलीकडचा लॉट गेलेला आहे. त्याच्या समोरचा लॉट बघूया. ओके, 2350 रुपये गेलेला आहे. पुढं चिंगळी कांदा बघूया, 1000 रुपयापासून लिलाव सुरू आहे. 1100 रुपयापर्यंत गेलेला आहे. 2000 रुपये चालू आहे.
ते त्यांना गेला म्हणते तो.
2424 रुपयापर्यंत हा लॉट गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, या लॉटमध्ये पत्ती निघालेले आहेत, थोडे डॅमेज कांदे आहेत, पिवळे पडलेले आहेत. हा बघू शकता तुम्ही, 24 रुपयापर्यंत असा बाजारभाव आपल्याला यांच्या लॉटमध्ये बघायला भेटलेला आहे. डॅमेज आहे, कांदा सडलेला आहे काही लॉट. त्याच्या पुढचा बघूया. 3200 रुपये, 32 रुपये असा या कांद्याला बाजारभाव गेलेला आहे. 32 रुपयापर्यंत असा बाजारभाव. येलोरा कलर, येलोराचा कांदा. कोणाचा आहे कांदा? तुमचा आहे? होय. शेतकरी मित्रांनो, एकदा शेतकऱ्यांना विचारूया कोणता कांदा आहे. 32 रुपयापर्यंत गेलेला आहे. बघूया याच्या पुढचे लॉट बघूया. येलोराचा कांदा होता. पुढे 22 रुपये, 23 रुपये चालू आहे. 29 रुपयापर्यंत गेलेला आहे. 2900 रुपये, 2900 रुपयापर्यंत असा याला भाव भेटलेला आहे. 2900. हां, बघूया पुढचा पिशवी फाडत आहेत. पुढची साईज लहान आहे, गोल्टीमध्ये मोडतो तो. काय जातोय बघूया. 1800 रुपयापर्यंत गोल्टा साईज गेलेला आहे, 1800 रुपये. त्याच्या पुढं 2000च्या पुढं लिलाव चालू आहे.
हा पण 23 रुपये, 22.5 रुपयाच्या जवळ गेलेला आहे. ड्राय आहे कांदा, वाळलेला आहे. त्याच्या पुढचं 16 रुपये चालू आहे. 1650 रुपये या साईजला भेटलेला आहे. शेतकरी मित्रांनो, साईज बघू शकता तुम्ही, 1650 रुपये. त्याच्या पुढचा लॉट बघूया. 2000 रुपये आवाज येतोय.
24 रुपये.
2000 रुपयाच्या पुढं हा 22 रुपये करत, 23 रुपये करत, शेवटी 26 रुपयेपर्यंत असा फायनल गेलेला आहे. गोल्टा कांदा आहे, 26 रुपये असा फायनल. सुरुवात याची या लिलाव याची सुरुवात 2000 रुपयापासून झाली होती. शेवटी 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये होऊन हा फायनल 26 रुपयेपर्यंत गेला आहे. याच्या पुढचा साईज थोडा मोठा आहे. किती?
बघितलं ना, ऐकलं नाही. काय गेलं?
31 रुपये त्याच्या पुढची साईज गेलेली आहे. 3100 रुपये. क्वालिटी कांदा आहे शेतकरी मित्रांनो, एक्सपोर्ट क्वालिटीचा कांदा आहे. अशा कांद्याला आपल्याला बांगलादेश येथे मागणी दिसत आहे. 3100 रुपये गेलेला आहे. आता आपल्याला हा 2-3 लॉट याच्या अगोदर आपण बघितलेला आहे. 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये. पुढचा बघूया.
2900.
हा 29,
2900 रुपयाने गेला आहे. 2900 रुपयाने गेला आहे.
2900 रुपये. 14 रुपये पुढे चालू आहे. हा साईज लहान आहे, 14 रुपयाच्या जवळ गेलेला आहे. गोल्टी कांदा. त्याच्या पुढं
ध्यान द्या ना. रासको सगळा रासको. ए रासको सगळा रासको.
शेतकरी मित्रांनो, एक लॉट आपल्याला 2800 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. नवीन कांद्याचा बाजारभाव चांगला बघायला भेटलेला आहे. 2800 रुपयेपर्यंत साईज आहे कांदा. हा कसा गेला? 25 रुपये, तो 28. ओके, हो धन्यवाद बॉस. हां हां. तर शेतकरी मित्रांनो, इथे आजूबाजूला 2 वक्कल आहेत. तो समोरचा लॉट 28 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. त्याच्या अलीकडचा 25 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. दोन्ही कांद्याची साईज तुम्ही एकदा बघू शकता, मी जवळ घेऊन दाखवतोय.
25 रुपयेपर्यंत या साईजच्या कांद्याला चांगला कांदा आहे, वाळलेला आहे, ड्राय आहे. साईज बघू शकता तुम्ही, खास करून साईज बघण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय. 25 रुपये असा गेलेला आहे. याच्या पुढचा जो लॉट आहे हा लॉट आपल्याला 28 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे, 2800 रुपये. त्याच्या पुढे 24 रुपये चालू आहे. ओके, हा लॉट 24 रुपयेपर्यंत गेलेला आहे. साईज बघू शकता तुम्ही, 2424 रुपये. परत एकदा मी या 3 लॉटच्या समोर थांबलेला आहे, म्हणजे झूम करून दाखवतो, तुमच्या लक्षात येईल. 24 रुपयेपर्यंत हा गेलेला आहे, 24 रुपये मी झूम करतोय. त्याच्या समोरचा लॉट हा 28 रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि याच्या अलीकडचा हा 25 रुपयेपर्यंत गेला आहे. 2550 रुपये चालू आहे. 2550 ते 26 रुपयेपर्यंत असा फायनल गेलेला आहे. साईज बघू शकता तुम्ही, येलोराचा कांदा आहे. 2550 ते 26 रुपयेपर्यंत गेलेला आहे. बघूया पुढचा लिलाव. 2000 रुपयापासून सुरुवात आहे. 2250 23 रुपयापर्यंत चालू आहे. 2300 रुपयापर्यंत चालू आहे. बघूया पुढे जातोय का. डॅमेज कांदे पडलेले आहे, त्याच्यामध्ये खराब कांदा पडलेला आहे. 23 रुपयापर्यंत गेलेला आहे. काही कांदे याच्यामध्ये खराब पडले होते. आता त्याच्या पुढचा वक्कल सुपर गोळा कांदा आहे, 50-55 mmचा कांदा आहे.
NMS बोरे, NMS माल भारी है ये, बोलो
माल भारी है, बोलो ये.
3200 रुपये, 3200 रुपये गेले बघा.